शेतकरी बांधवांनो नमस्कार. हरिस्टा ॲग्रो लाईफच्या टेस्टिमोनियल कार्यक्रमामध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज आपण आलो आहे श्री भारतभाऊ जाधव, गाव ताडपिंपळगाव, तालुका कन्नड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. भाऊकडे वेगवेगळ्या प्रकारचे पिकं आहेत. तर आपण मागच्या दोन वर्षापासून भारत भाऊच्या कॉन्टॅक्टमध्ये आहोत आणि वेगवेगळ्या ठिकाणी भारत भाऊ वेगवेगळे प्रयोग करत असतात. त्यानुसार आपण त्यांना मार्गदर्शन पण आपल्या हरिस्टा ॲग्रो लाईफच्या मार्गदर्शनातून देत राहतो. तर आजचा जो प्लॉट आहे हा काकडी नियोजनाचा प्लॉट आहे. यामध्ये भारत भाऊ वेगवेगळ्या पद्धतीने नियोजन करताय. तर एकंदरीत भारत भाऊ सोबत आपण चर्चा करूया. भारत भाऊ नमस्कार.
नमस्कार सर.
पूर्ण क्षेत्र तुमच्याकडे किती एकर आहे?
माझ्याकडे चाळीस एकर जमीन आहे.
मग यापैकी कशा कशा पिकांची लागवड तुम्ही केलेली आहे?
माझ्याकडं अं, जे आता आपल्या ब- मार्फत जो ट्रीटेड प्लॉट आहे माझा तीस एकर माझ्या त्याच्यात फळबाग आहे, त्याच्यात माझी मोसंबी आहे.
ओके.
त्याच्यानंतर माझ्याकडे एक एकरचं शेडनेट आहे.
हम्म.
त्याच्यात ते मी हरिष्टाचे प्रोडक्ट जे अं, माझे आता सध्या जी चालू काकडी आहे, तिला टोटली आपण अं, तुमचे अं, मार्गदर्शनाखाली हा प्लॉट चालू आहे. माझ्याकडे पाच एकर अद्रक आहे. त्या अद्रकी प- सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत तुमच्याच प्लॅनिंगनुसार आणि तुमच्याच मार्गदर्शनानुसार आपल्याला तो त्याच्यावर आपण काम केलं. माझ्याकडे एक एकर ऊस होता. ऊसातही आपण <clears throat> दोन तीन डोस वगैरे आपण तुमच्याच मार्फत घेतले आणि अं, काही त्याच्यामध्ये खताचे वगैरे नियोजन तुमच्या मार्फत केले. त्याच्यामुळे आपल्याला त्याच्यातही चांगलं उत्पन्न यावर्षी मिळालं.
बर भाऊ, आज सदरील जो प्लॉट आहे या प्लॉटच्या बेसल डोस पासून ते आतापर्यंत काय काय नियोजन तुम्ही केलं आणि कोणते कोणते प्रोडक्ट यामध्ये तुम्ही हरिस्टा ॲग्रो लाईफचे वापरले?
आता आपण याच्यामध्ये <clears throat> प्रामुख्याने पहिले जमीन तयार करत असताना बेड प्रिपरेशन केले पहिले आणि बेड बेडवर आपण जो बेसल डोस टाकला त्याच्यामध्ये आपण Nutri Basal kit टाकली.
हम्म हम्म.
त्याच्यानंतर Dazo टाकला त्याच्यामध्ये आणि अं, त्याच्यात सोबत दहा सव्वीस वगैरे मिश्र खतं घेऊन तो जमिनीच्या आड आपण करून नंतर मल्चिंग केली आणि मल्चिंगवर नंतर आपण प्लांटेशन आपल्या काकडीचं केलं.
हम्म हम्म. ओके.
आणि फ- अं, फवा आणि ड्रिचिंगमध्ये आपण सुरुवातीला डाझोची ड्रिचिंग घेतली आणि स्प्रेमध्ये आपण ऑलराऊंडर किट घेतली. त्याच्यानंतर आपण अं, <clears throat> लिझान घेतलं. लिझान त्याच्यानंतर आपलं नोटीस आहे, Toner आहे. फुल धारण्यासाठी सगळ्यात चांगलं तर आपण आता आज जे बेस्ट रिझल्ट आपल्या Toner टोनरमुळे, कारण आपल्या जेवढ्या काकडीचं असं सेटिंग जर पाहता तर सगळे टोनरचे बेस्ट रिझल्ट आहे आपल्याला. कारण अं, एवढ्या क्वांटिटीमध्ये माल आपण अं, दुसऱ्याही शेडमध्ये पाहिले लोकांचे तर एवढा माल त्यांनी पकडलेला नाही आणि एवढं वातावरण कधी अपडाऊन होतं तर याच्यात फुलगळ वगैरे होत नाही आणि बाकीचं ग्रोथ प्लॉटची चालू आहे आणि पर डे आपण एक दिवस आड याचा एक टनाचा आपण दर तोडा चालूच आहे आपला.
हम्म हम्म. हम्म हम्म. म्हणजे एका दिवसाच्या आड तुमचा एक टन माल याच्यामधून निघतोय.
निघतोय आपण.
आणि टोनरचा जो तुमचा रिझल्ट आहे, Toner हे fruit development plus flower initiation म्हणजे फुलांचा अन्न आणि फळांचा व्यवस्थितपणे विकास करणं या दोन कामांसाठी काम करतं.
आता तुमच्या हातात जो प्रोडक्ट आहे, जो डब्बा तुम्ही पकडला, याच्याबद्दल तुमचं काय इम्पॅक्ट आहे? Dazo हा जो प्रोडक्ट आहे याच्याबद्दल तुमचं काय मत आहे?
Dazo ज्यावेळेस आपण म्हणजे आम्ही सुरुवातीला दुसराच प्रोडक्ट वापरायचो कंपनीचे, पण ज्यावेळेस आपला हा प्रोडक्ट आमच्याकडे मिळाला तर त्यावेळेस आम्ही ज्याचा यूज केला तर जे रूट झोन जो म्हणतो जम जमिनीमध्ये आपल्या जे मुळं आहे, मुळाची कार्यक्षमता वाढली, झाडावर ग्रीनरी आली आणि झाड जे विकनेसमध्ये जायचं किंवा ट्रेसमध्ये जायचं कंटिन्युअस झाडावर, आणि ज्या झाडाचं जसं फ फळधारणा आहे, फुलधारणा आहे ती कंटिन्युअस चालली.
हम्म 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 हम्म
आणि याचा फारसे आपल्याला बाकीच्या दुसऱ्या ज्या कंपन्या होत्या त्यांचे रिझल्ट आम्ही जे काउंट केले का त्याच्यापैकी आपल्याला याचा रिझल्ट आणि जमिनीमध्ये पोषक तत्व आपण जे म्हणतो ते ॲक्टिवेट झाले आणि पाणी धरण्याची कॅपॅसिटी जी जमिनीची ती पहिल्यापेक्षा चांगली आहे आणि जमीन सुपीक आणि मऊ झाली.
ओके, म्हणजे एकंदरीत तुमच्या मातीतले जे काही कॉम्पॅक्टपणा असतो, तो चिकटपणा असतो किंवा जमिनीमध्ये टाकलेले जे पण काही न्यूट्रिएंट्स असते त्यामध्ये एन पी के असेल, मायक्रोन्यूट्रिएंट असेल आणि तुमचं पाण्याचं नियोजन आहे, जमिनीतल्या जे पण काही ऍक्टिव्हिटीज आहे ज्या पिकाच्या वाढीसाठी त्याच्या डेव्हलपमेंटसाठी गरजेच्या असतात त्या सगळ्यांना रेग्युलेट करण्याचं काम हा Dazo तुमच्या सगळ्या पिकांमध्ये करतो. भारत भाऊ, हा सदरील जो प्लॉट आहे शिमला तुमच्या सुजाता काकडीचा, तर या काकडीच्या प्लॉटच्या व्यतिरिक्त आणखी तुमच्याकडे जे बाकीचे पिकं आहेत, जसं तुम्ही मोसंबी बोलले, तीस पस्तीस मोसंबी तुमच्याकडे आहे, त्यानंतर तुमच्याकडे अद्रक आहे, या पिकांमध्ये तुम्ही कोणते कोणते प्रोडक्ट हरिस्टा ॲग्रोलाईफचे वापरले आणि काय बेनिफिट तुम्हाला झाला?
काकडीचं मग हरीश हरीश आता माझ्याकडे जी रेड पेपर म्हणजे कॉन्ट्रॅक्ट फार्मिंगची मिरची आहे त्याच्यामध्ये मी आपल्या बऱ्यापैकी नोटीस वापरलं, त्याच्यानंतर टोनरी त्याच्यावर घेतलं आणि फर्टिलायझर म्हणजे खता खत व्यवस्थामधून आपण त्याचा न्यूट्री हॉल, न्यूट्री रॉयल, त्याच्यानंतर nutri setup हे सगळे प्रोडक्ट आपण अल्टरनेटिव्ह आपल्याला मार्गदर्शनानुसार वापरले आणि त्याचे हो आणि त्याच्यामुळे आपल्याला जो ट्रेस एलिमेंट जो का कंटेंट आहे त्याच्यामध्ये, कारण झाडाला जे सूक्ष्म अन्नद्रव्याची जे कधी मध्ये कमतरता भासते तर याच्यातून ती उणीव भाग भागून निघते आणि जेणेकरून झाड ट्रेसवर जात नाही आणि कंटिन्युअस रोटेशनमध्ये आणि अपटेकमध्ये राहतं.
हम्म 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 Nutri setup, Nutri Zara, high speciality grades. हम्म हम्म नक्कीच आपले जे हाय स्पेशालिटी ग्रेड्स आहेत भारत भाऊ, याच्यामध्ये तुम्हाला N P K plus trace element, झाडाचा ताण कमी करणारे घटक म्हणजे मायक्रोन्यूट्रिएंटच्या फॉर्म्युलेशनमध्ये ते मिक्सअप त्याच्यामध्ये असतात. आपल्याकडे जवळपास चौदा प्रकारचे वॉटर सोल्युबलचे ग्रेड्स आहेत जे आपण मार्केटमध्ये बकेट सेगमेंटमध्ये देतो, तर त्याचा पण रिझल्ट तुमच्या या प्लॉटमध्ये एकदम बेस्ट टू बेस्ट तुम्हाला बघायला मिळतोय. भारत भाऊ, एकंदरीत हरिस्टा ॲग्रोलाईफचे जे प्रोडक्ट आहेत आणि त्यांचा तुम्ही केलेला उपयोग आहे याबद्दल तुमचा काय फीडबॅक आहे?
नाही, माझं तर <clears throat> आवर्जून सगळ्या शेतकऱ्यांना विनंती आहे का हरिष्टा लाईफ सोबत जर तुम्ही जोडले तर जमिनीचा आरोग्य तर सुधरण, पण जे खाणारा माणूस आहे, जो विकणारा माणूस आहे त्या त्यालाही आणि जो घेणारा माणूस आहे त्यांच्याही आरोग्यावर, कारण याच्यामध्ये आम्ही जे पाहिले आता माझा आज मोसमी माझी एक्सपोर्टमध्ये आज त्यांच्या त्यांनी आज सगळे लोक आले होते, त्यांनी त्याचा काउंट चेक केला, त्यांचं म्हणणं पडलं का आम्हाला हा मोसमीचा ऑर्गॅनिकमध्ये आम्हाला एक्सपोर्ट करायचा आहे. आजच त्यांचा माझा पस्तीस रुपयाशी करार झाला आणि काकडीसुद्धा ती माझी पूर्ण पुण्या मार्केटमधून ते स्वतः एक्सपोर्टसाठीच उचलू राहिले आणि त्याच्यामुळं म्हणजे ऑर्गेनिक खाल्ल्यासारखंच समाधान आपल्याला प्रत्येक शेतकऱ्याला मिळणार आहे सर.
नक्कीच. आपला जो हरिष्ठा ॲग्रो लाईफ ग्रुप आहे यामध्ये आपण ऑर्गॅनिक सेगमेंटवरती भर देतो आणि एकदम आनंदाची बाब आहे की तुम्ही जो नियोजन केलेला प्लॉट आहे मोसंबीचा, तीस पस्तीस एकर मोसंबी तुमच्याकडे आहे, तर त्याच्यामधला जो मोसंबी आहे तो एक्सपोर्टिंगसाठी आपण पाठवत आहात आणि सदरील प्लॉट जो आहे याचा पण तुमचा मार्केटला गेल्याच्या नंतर उत्कृष्ट त्याची क्वालिटी असल्यामुळे तुम्हाला दोन पैसे भाव पण मिळतोय आणि व्यापारी त्याला चांगली पसंती दाखवत आहे.
बरोबर.
ठीक आहे भारत भाऊ, हरिष्ठा ॲग्रो लाईफच्या सोबत तुम्ही असेच अ, पुढे कंटिन्यू असाल आणि वेगवेगळ्या ठिकाणी आपण आणखी शेतकऱ्यांसोबत कनेक्टमध्ये आहोत. वेळोवेळी तुम्हाला जी गरज पडतीये ते आपण नक्कीच तुमच्या प्लॉटवर व्हिजिट येऊन तुम्हाला पूर्णपणे मार्गदर्शन करू. तुम्ही आजचा तुमचा वेळ दिला त्याबद्दल तुमचे धन्यवाद.
Thank you.